आणि एकमेव हिंदू मराठमोळा डॉन आहे आजच्या तारखेमध्ये जो भारतात राहिला, मुंबईत आहे, मुंबई सोडून पळाला नाही. कारण त्यांना माहिती होतं की मी कोणाचं वाईट केलं नाही तर माझं वाईट होणारच नाही. त्यांना कर्मावरती भरोसा होता आणि आज त्यांच्या कर्माने त्यांना फळ दिलं. आणि आज तुम्ही बघू शकतात चाळीमध्ये नवरात्र उत्सव चालू आहे. डॅडी साहेब तिथे सर्वांना भेटतायत, वेळ देत आहेत आणि लोकांच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल भीती राहिली असते, डर राहिला असता तर लोक त्यांना भेटायला गेली असती का? लोक जातात, भेटतात, फोटो काढतात. त्यांची इच्छा असते की डॅडीने हात मिळवावा, डॅडीने बोलावं, डॅडीने दोन शब्द बोलावे. हे प्रेम जे आहे ना, हे त्यांनी लोकांसाठी समाजकार्य केलेलं आहे. आणि जी वाघिणीसारखी जी दुर्गा माता आमची आई साहेब आशाताई गवळी त्यांच्या पाठीशी होती, काय खरंच आशाताईबद्दल, मम्मीबद्दल जेवढं बोलावं तेवढं कमी. त्यांच्या पाठबळामुळं आज डॅडी सुखरूप आहेत आणि आज सर्वांसमोर आहेत आणि वावरतायत.